मंडळी, सध्या देशभरात सायबर क्राईमच्या घटना वाढीस लागल्या. सायबर भामट्यांकडून वेगवेगळ्या आयडिया वापरून नागरिकांची फसवणूक केली जाते आणि यातच आता नव्यानं भर पडली आहे ती म्हणजे डिजिटल अरेस्टची. ऑनलाईन व्हिडिओ कॉल करून लोकांना धमकावून, टॉर्चर करून लाखो रुपये उकळले जातात. मागच्याच महिन्यात एकाच वृद्धाकडून तब्बल 28 लाख रुपये उकळण्यात आले आणि या महिन्यात तर चक्क एकट्या दुकट्याला नव्हे तर अख्ख्या कुटुंबालाच digital arrest करून तब्बल 1 कोटी 10 लाख लुटले गेलेत. तर पुण्याच्या एका महिलेकडून 4 कोटी 37 लाख रुपये लुटले. पण या दोन्हीही घटना नक्की कशा घडल्या? हा डिजिटल अरेस्टचा नक्की काय प्रकार आहे? सायबर क्रिमिनल असं काय करतात की लोक आपल्या आयुष्याची अख्खी कमाई त्यांच्या पदरात सोडून मोकळे होतात? हेच सगळं आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, नोएडाचे चंद्रभान पालिवाल हे रिटायर LIC manager आहेत. त्यांच्या कुटुंबात चंद्रभान, त्यांची पत्नी आणि एक मुलगी आहे. 1 फेब्रुवारीला चंद्रभान यांना एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. कॉल करणाऱ्याने त्यांना भारतीय दूरसंचार निगमशी लवकरात लवकर संपर्क करायला लावला, अन्यथा त्यांचं सिम ब्लॉक करण्याची धमकी दिली. यानंतर 10 मिनिटांनी त्यांना लगेचच एक व्हॉट्सअप कॉल आला. त्यातल्या व्यक्तीच्या अंगावर खाकी वर्दी होती आणि तो मुंबईतील कुलाबा पोलीस स्टेशनमधून IPS अधिकारी बोलत असल्याचं सांगत होता. या व्हिडिओ कॉलमध्ये ग्रेटर मुंबई पोलिसांचे लोगो दिसत होते. त्यामुळे कुटुंब हादरून गेलं आणि त्यांच्या या मानसिकतेचा फायदा घेतला स्कॅमरने. त्यांनी पालिवाल कुटुंबाला सांगितलं की तुमच्यावर देशात वेगवेगळ्या ठिकाणी तब्बल 24 केसेस दाखल आहेत आणि या सगळ्या केसेस मनी लॉन्ड्रिंगच्या आहेत. शिवाय आता पालिवाल कुटुंबाविरोधात CBI मध्ये खटला देखील सुरू आहे. बरं, एवढ्यावर स्कॅमर थांबला नाही तर त्याने पालिवाल कुटुंबाला असं सुद्धा सांगितलं की लोकांना धमकी देऊन पैसे उकळण्यासाठी वापरले जाणारे सिम कार्ड सुद्धा त्यांच्या नावावरती रजिस्टर आहेत आणि आता लवकरच पोलीस तुम्हाला अटक करतील आणि तुम्हाला तात्काळ मुंबई सायबर Crime सेल समोर हजर केलं जाईल. हे सगळं ऐकून पालिवाल कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. शिवाय हा स्कॅम नसून सत्य परिस्थिती आहे म्हणून कुटुंबातल्या प्रत्येकाला कॅमेरा पुढे बोलवून त्यांचा फोटो घेत आधार कार्ड तपासण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगितलं. शिवाय ह्या सगळ्या दरम्यान त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँक डिटेल्स देखील घेतल्या गेल्या. घोटाळेबाजांनी सांगितलं की तपास अहवाल CBI कडे पाठवला जाईल आणि त्यांनी कॉल कट केला. थोड्याच वेळात त्यांना परत त्याच नंबरवरून कॉल आला आणि पालिवालांना सांगण्यात आलं की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांचं आधार कार्ड वापरण्यात आलंय. हे सगळं ऐकून पालिवाल प्रचंड घाबरले आणि इथूनच त्यांच्यासोबत डिजिटल अरेस्टचा प्रकार सुरू झाला. स्कॅमर्सने त्यांना आता कुणाचेही कॉल उचलायला मनाई केलेली होती. शिवाय कुठे जाण्यास सुद्धा मनाई केलेली होती. सोबतच चंद्रभान, त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलीला वेगवेगळ्या तुरुंगात टाकण्याची धमकी सुद्धा त्यांना देण्यात आलेली होती. चंद्रभान यांच्या मोबाईलवरती रात्रभर स्काईप कॉल सुरू ठेवला आणि त्यांच्या अख्ख्या कुटुंबावरती याद्वारे लक्ष ठेवण्यात आलं. मोबाईल समोरच चार्जिंगला ठेवायला सांगितलं. 5 दिवस स्काईप कॉलच्या माध्यमातून अख्ख्या कुटुंबावरती नजर ठेवण्यात आली. नंतर पुढच्या दिवशी न्यायालयात एक व्यक्ती न्यायाधीशाच्या वेशात दिसला. या कथित न्यायाधीशाने पालिवालांना समोर बोलावलं, त्यांना घाबरवण्यासाठी काही प्रश्न विचारले. हे सगळं बघून पालिवालांना आपली जेलवारी पक्की आहे असं वाटू लागलं. नंतर या न्यायाधीशाने पालिवालाचा जामीन फेटाळण्यात आल्याचं सांगत आदेशाची प्रत त्यांना पाठवली.
नंतर या प्रकारातून वाचण्यासाठी पैसे ट्रान्सफर करण्यासाठी कुटुंबावरती दबाव आणण्यास सुरुवात करण्यात आली. चंद्रभान खूप घाबरलेले होते आणि त्यांचा रक्तदाब देखील कमी झालेला आणि त्यांची तब्येत बिघडली. हा सगळा मॅटर फक्त 10 मिनिटात झाला. त्यांनी स्कॅमरला सांगितलं की त्यांच्याकडे इतके पैसे नाहीये. तेव्हा त्यांनी पालिवाल यांना त्यांची एफडी मोडायला सांगितली. जर असं केलं नाही तर काहीच तासांमध्ये तुम्हाला अटक केलं जाईल अशी धमकी सुद्धा दिली. घाबरलेल्या पालिवाल आणि त्यांच्या पत्नीने बँक गाठली, एफडी मोडली आणि सायबर भामट्यांनी सांगितलेल्या खात्यात 1 कोटी 10 लाख रुपये जमा केले. नंतर पुन्हा त्यांच्याकडे पैशांची मागणी करण्यात आली. पालिवाल यांनी परत 18 लाख रुपये ट्रान्सफर करण्यासाठी बँकेत गेले तेव्हा बँक कर्मचाऱ्यांना अवघ्या 2 दिवसात एवढी मोठी रक्कम हस्तांतरित झाल्याचा संशय आला. तेव्हा त्यांनी पालिवालांना digital arrest बद्दल विचारलं आणि त्यांनी हातवारे करून सहमती दर्शवली. कारण पालिवाल यांना सांगण्यात आलेलं होतं की बाहेरही त्यांच्यावरती सीबीआयची माणसं लक्ष ठेवून आहेत आणि शिवाय त्यांच्या मोबाईलवरती स्कॅमर्सचा कॉल सुरूच होता. जेव्हा बँक कर्मचाऱ्यांनी पालिवालांना समजावून सांगायला सुरुवात केली तेव्हा फसवणूक करणाऱ्यांनी कॉल डिस्कनेक्ट केला, ज्यामुळे त्यांचे 18 लाख रुपये वाचले आणि फसवणूक करणाऱ्यांच्या तावडीतून सुटका झाली. पण तोपर्यंत ते 1 कोटी 10 लाख रुपये गमावून बसलेले होते. पण मंडळी, फक्त ही एकच घटना नाहीये, पुण्यात सुद्धा अशीच एक घटना घडलेली होती. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये पुण्यातल्या एका 78 वर्षीय महिलेला एका अनोळखी नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आलेला होता. काही मेसेज सुद्धा आलेले होते. यामध्ये महिलेला धमकी देण्यात आलेली होती की तिचे आधार कार्ड आणि इतर कागदपत्र ड्रग्ज तस्करी आणि मनी लॉन्ड्रिंगमध्ये वापरली गेली आहे. ती महिला घाबरली आणि घाबरल्याचं दिसता स्कॅमरने तिला घोळात घ्यायला सुरुवात केली. ही महिला व्यावसायिक कुटुंबातली होती. तिला सांगण्यात आलेलं होतं की मालमत्तेची सरकारी पडताळणी केली जाईल आणि लवकरच तिला आणि तिच्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांना अटक केली जाईल आणि त्यांना सर्वोच्च न्यायालयाअंतर्गत कोणत्याही न्यायालयातून जामीनही मिळणार नाही. महिलेला सांगण्यात आलं की तिचं नाव मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील मुख्य आरोपी अशोक गुप्ता यांच्याशी जोडलं गेलेलं आहे आणि जर तिला तुरुंगात जाणं आणि या प्रकरणातून वाचायचं असेल तर तिला 5 कोटी रुपये द्यावे लागतील. मग महिलेनं या संकटातून सुटण्याच्या भीतीने डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सरकारी तपासाच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या जामिनाच्या नावाखाली 8 हप्त्यांमध्ये 4 कोटी 37 लाख रुपये ट्रान्सफर केले. शिवाय पुण्यातल्याच एका 59 वर्षीय IT एक्झिक्युटिव्हची तब्बल 6 कोटी 29 लाखांची फसवणूक अगदी अशाच प्रकारे करण्यात आलेली होती. मंडळी, गेल्या वर्षभरात भामट्यांनी digital arrest करून तब्बल 2000 कोटींना लुबाडलाय आणि सध्या हा आकडा वाढलेला असून ही लोक दिवसाला 200 कोटींचा चुना लावतायत. पण मंडळी, अशा काही घटना जर तुमच्यासोबत सुद्धा घडत असतील तर घाबरून जाऊ नका. न घाबरता डायरेक्ट पोलिसांशी संपर्क साधा आणि ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.